बिहारचा आणि बिहारचा मतसंग्राम आता स्पष्ट झालेला आहे. एनडीए विक्रमी जागांसह सत्ता स्थापन करण्याच्या दिशेने पुढे चाललेली आहे. एकशे एक्क्याण्णव जागांवरती एनडीए आहे, महागठबंधन एकोणपन्नास जागांवर आणि इतर तीन, तर काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दल प्रणित महागठबंधनला मात्र पुरेशा जागा मिळू शकलेल्या नाहीत आणि त्यामुळे आता त्यांच्या सत्तेचं स्वप्न भंगलेलं आहे. महिलांना दहा हजार देण्याचा निर्णय एनडीएच्या पथ्यावर पडलेला आहे आणि गेम चेंजर ठरलेला आहे. एनडीएच्या वाट्याला पन्नास टक्क्यांच्या आसपास मतं आलेली आहेत, जी एक मोठी संख्या आहे. बिहार निवडणुकीमध्ये एनडीएला तिप्पट यश मिळालेलं आहे. तर एनडीएमध्ये बिहारमध्ये दोन तृतीयांश बहुमताच्या दिशेने चाललेले आहे, त्यामुळे सरकार स्थिर असेल आणि कोणत्याही प्रकारे राजकीय उलटफेर होणार नाही. नितीश कुमार हिरो ठरलेले आहेत, मॅन ऑफ the match ठरलेले आहेत. भाजपपेक्षा नितीश कुमारांच्या जेडीयूला जास्त जागा मिळणं हा नितीश कुमारांचा करिश्मा जवळपास दोन तीन दशकानंतर सुद्धा बिहारमध्ये कसा चालू आहे ते बघायला मिळतंय. याशिवाय भाजपनं सुद्धा जोरदार मुसंडी मारलेली आहे. ऐंशी जागांसह भाजप सुद्धा बिहारमधला आता एक मजबूत हिंदुत्ववादी पक्ष बनलेला आहे. बिहारमध्ये भाजप रूपानं हिंदुत्ववाद मूळ धरू लागलेला आहे, मुख्य प्रवाहाचा भाग बनलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तिसरीकडे जद जनता राष्ट्रीय जनता दलाच्या तेजस्वी यादव यांना मात्र लालू प्रसाद यादवांचा काळ बाजूला सारून नवी प्रतिमा घडवण्याची संधी मात्र मिळालेली नाही. जनतेनं नव्या पिढीला नाकारलं आहे.